दिवाळीतही नागरिकांच्या संरक्षणार्थ भाऊबीजेपासून दूर असणाऱ्या अग्निशामक दलातील जवानांसोबत भोई प्रतिष्ठानच्या वतीनं विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या आणि पुणेकरांच्या उपस्थितीत अग्निशामक केंद्र येथे भाऊबीज साजरी करण्यात आली आहे. सर्व जनता दिवाळीचा आनंद लुटत असताना सुद्धा अग्निशामक दलाचे जवान मात्र अहोरात्र आपली सेवा बजावत असतात. दिवाळीच्या आनंदात सुद्धा या जवानांची आठवण ठेवून भोई प्रतिष्ठानच्या वतीनं गेली तीस वर्षे या जवानांसाठी भाऊबीज करण्यात येते. या बहिणींचे मिळालेले प्रेम हा प्रत्येक अग्निशामक दलाच्या जवानाच्या जीवनातील अनमोल ठेवा आहे. याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत, असं प्रतिपादन पुणे महापालिकेचे मुख्य अग्निशामक अधिकारी देवेंद्र पोटफोडे यांनी व्यक्त केलं. भोई प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित अग्निशामक दलाच्या जवानांसाठी भाऊबीज कार्यक्रमात ते बोलत होते. केंद्रीय सहकार आणि नागरी वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार हेमंत रासने, पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, ज्येष्ठ उद्योगपती कृष्णकुमार गोयल, दादा गुजर, सामाजिक कार्यकर्ते बाबा शिंदे, सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, पोलीस उपमहानिरीक्षक चंद्रशेखर दैठणकर, अभिनेत्री जयमाला शिलेदार, मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम चे अध्यक्ष प्रवीण परदेशी, ज्येष्ठ विचारवंत उल्हास पवार, ज्येष्ठ विधिज्ञ सुभाष मोहिते, पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत झंजाड, ॲडव्होकेट प्रताप परदेशी, मुस्ताक पटेल आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी बोलताना भोई प्रतिष्ठानतर्फे गेली तीस वर्षे सुरू असलेल्या सेवा कार्याचा आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे असं सांगून दुर्लक्षित वंचित वर्गासाठी त्यांचे कार्य, यंदा बीड पूरग्रस्तां बांधवांसाठी सुरू असलेले प्रकल्प ही माणुसकी जागवणारी चळवळ आहे, त्यात आपण सर्वांनी सहभागी व्हायला हवे असे सांगितले. कार्यक्रमाचे संयोजक भोई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य युवा धोरण समितीचे मानद सदस्य प्राध्यापक डॉक्टर मिलिंद भोई यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागची भूमिका व्यक्त करताना अग्निशामक दलाचे जवान हे वर्षभर स्वतःचा आनंद आणि सणवार बाजूला ठेवून आपली सेवा बजावत असतात. त्यांच्या या कर्तव्य तत्पर सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गेली तीस वर्षे हा उपक्रम आयोजित करण्यात येत असल्याचे सांगून या सर्वांच्या चेहऱ्यावर हे कृतज्ञ भाव ही आम्हाला सर्वांना मिळालेली दिवाळीची खरी भेट आहे असे सांगितले.
सर्वांना भाऊबीजेच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. पुण्यामध्ये नेहमीच एक वेगळी संस्कृती आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळते. पुणे हे वैश्विक स्तरावरती, देश पातळीवरती वेगवेगळ्या अर्थानं स्वतःचं एक स्थान राखून आहे. विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी, एक ऐतिहासिक मोठा वारसा असलेलं शहर म्हणून पुण्याची ओळख आहे. त्याच पुण्यामध्ये वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाची एक संस्कृती, एक परंपरा आहे.
आमचे मित्र डॉक्टर मिलिंद भोई आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून गेले तीस वर्ष सातत्यानं आजच्या दिवशी पुण्यातील आमच्या या अग्निशमन केंद्रातील दलातील जवानांना भाऊबीजेच्या निमित्तानं औक्षण करण्याचा, त्यांच्याप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्याचा कार्यक्रम करतात. आणि मी न चुकता गेले अनेक वर्ष या कार्यक्रमाला कुठेही असलो तरी इथं येतो, कारण याच्यामधला जो सामाजिक आशय आहे, जो सामाजिक भाव आहे, हे पुणेकर जपताना आपल्याला पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. आणि म्हणून आपल्याही लक्षात येईल की या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे राजकीय पक्षाचे प्रतिनिधी दिसत आहेत, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी दिसत आहेत, वेगवेगळ्या शहरामध्ये काम करणारे एन जी ओज आपल्याला दिसत आहेत. त्याच्या मागचा भाव हाच आहे की पुण्यामध्ये हे सामाजिक उपक्रम एक मोठा सामाजिक कार्याचा वारसा आणि परंपरा असलेल्या शहरामध्ये आजही सुरू आहेत. आणि म्हणून या जवानांच्या प्रती आपण आपले सण उत्सव साजरे करत असतो, परंतु हे जवान असतील, आमचे पोलीस असतील, महापालिकेचे आरोग्य कर्मचारी असतील, हे यांचं कर्तव्य बजावत असतात आणि आपला सण हा सुरक्षित व्हावा, हा मंगलमय व्हावा, चांगला व्हावा यासाठी काम करतात. आणि त्यांच्या प्रतीच हा कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी आमचे मित्र डॉक्टर मिलिंद भोई आणि त्यांची टीम या कार्यक्रमाचे आयोजन करतात. वर्षभरात अनेक अशा वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक आशय असलेला, सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून केलेले उपक्रम भोई प्रतिष्ठानच्या माध्यमातून होतात.
तुम्ही आता.